मी डॉक्टर मोहिते <clears throat> माझ्या कुटुंबासहित मान्सून सहलीसाठी श्रीवल्लभ आयुर्वेदाश्रम खेर्डी येथे 2 दिवसापूर्वी आलो. अतिशय रमणीय, शांत अशा या ठिकाणी आम्ही आयुर्वेदीय पंचकर्म केले, डिटॉक्सिफाय झालो, स्ट्रेस फ्री झालो. त्यामुळं आम्हाला खूप छान वाटत आहे. एकंदरीतच इथलं वातावरण, पडणारा पाऊस, असणारे सर्व सुंदर आणि <clears throat> मिळून मिसळून राहणारे इथले लोक, यामुळं हा अतिशय उत्तम असा अनुभव आमच्या गाठीशी आहे.
इथल्या घरातल्या इतक्या छान वाईब्स आहेत की आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवसापासून अगदी आम्हाला छान प्रसन्न वाटतं आहे आणि आम्ही आमच्या छोट्या 4 वर्षाच्या मुलाला इथे घेऊन आलो आहे आणि खूप दिवसांनी पाहिलं की त्याने खूप दिवसांनी इतका छान झोपेचा अनुभव घेतला इथे आणि आम्ही दोघंही अगदी रिलॅक्स झालो, छान झोप छान मिळाली आणि एकंदरीत इथलं वातावरण खरंच खूप छान आहे. इथली छोटी मुलं, त्यांच्यामध्ये आमचं मूल छान खेळत होतं आणि पोहायला गेलं होतं. इतकं इतकं भारी वाटलं. म्हणजे हा अनुभव खरंच आमच्यासाठी खूप छान असणार आहे.
धन्यवाद.